खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथील विद्यार्थ्याची दिल्लीत आत्महत्या. प्राचार्य आणि शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून मारली उडी. शौर्य पाटील याच्या आत्महत्येने खळबळ. शौर्य याच्यावर शोकाकुल वातावरणात खानापुरातील ढवळेश्वर या मूळ गावी अंत्यसंस्कार. शिक्षकाच्या जाचाला कंटाळून दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेतील विद्यार्थ्याने आत्महत्या केली. मूळचा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर या गावच्या असणाऱ्या शौर्य पाटील याने दिल्लीत आत्महत्या केल्याने सांगली जिल्ह्यासह राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. शिक्षकाकडून होणाऱ्या मानसिक त्रासाला वैतागून त्याने मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून उडी मारून ही आत्महत्या केली. त्याने आत्महत्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहिली आहे. या घटनेमुळे मात्र सांगली जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे. दरम्यान शौर्य पाटील याचे पार्थिव त्याच्या मूळ गावी ढवळेश्वर येथे आणल्यावर शोकाकुल वातावरणात शौर्य पाटील याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबाचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या प्रकरणाची चौकशी होऊन दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी आज करण्यात आली. शौर्य पाटील याच्या अंत्यसंस्कारावेळी मोठी गर्दी झाली होती.
अ, ढवळेश्वर गावचा अ, सुपुत्र दिल्ली येथे शिक्षण घेत असताना अ, शाळेमध्ये अ, डान्स या स्पर्धेमध्ये अ, त्याचं काहीतरी चुकलं असं चित्र समजल्यानंतर त्या शिक्षकांनी त्याची प्रार्थना केली, त्याची चेष्टा केली. हा राग द्वेष मनात धरून शौर्य प्रदीप पाटील याने मंगळवारी अ, मेट्रो स्टेशन दिल्ली येथे अ, आत्महत्या केली. पण या आत्महत्येला जबाबदार त्या शिक्षकांना दिल्ली पोलिसांनी त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, हीच आम्ही या ढवळेश्वरवासी या खानापूर तालुक्यातील ही आम्ही भावना व्यक्त करत आहे. आणि अ, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे, कारण अ, ज्या शाळा मोठ्या असतात त्यांचं नाव मोठं आणि लक्षण खोटं असतं. त्यामुळे अ, ग्रामीण भागात असतील किंवा शहरातील असतील, त्या विद्यार्थ्यांना यातून बोध मिळेल की अशा शिक्षकांच्यावर खरंच कारवाई झाली पाहिजे. त्यातून शौर्यासारखा दुसऱ्या अ, विद्यार्थी ही बळी पडू नये, अ, हीच आम्ही या निमित्तानं भावना व्यक्त करत आहे. आणि.